इयत्ता दहावी शिकणारी विद्यार्थिनी एकटी क्लासवरून घरी परतत होती. नंदुरबारमधील धुळे चौफुली परिसरातील ही घटना आहे. एकटी घरी परतत असताना विद्यार्थिनीचा अचानक मोठ्याने ओरडण्याचा आवाज आला. आणि पुढे काय घडलं पाहण्याआधी ए मराठी न्यूजला जरूर सबस्क्राईब करा. डिंपल सोनार असं मृत विद्यार्थिनीचं नाव आहे. मिळालेल्या अधिक माहितीनुसार नंदुरबारमधील ती नेहा पार्क परिसरात राहत होती. शनिवारी नेहमीप्रमाणे ती क्लासला जाण्यासाठी घरातून बाहेर पडली. डिंपल ही सायकलने क्लासला जात असे. यावेळी ही डिंपल सायकलने सायकलोचिंग क्लासमध्ये अभ्यासासाठी गेली होती. क्लासवरून ती सायकलने घरी परतत असताना धुळे चौफुली येथे एका डंपरने अचानक तिला जोरदार धडक दिली. त्यामुळे ती सायकलीसह खाली कोसळली होती. गाडीने तिला फरफटत नेले. यात ती गंभीर जखमी झाली होती. त्यामुळे तिला जिल्हा रुग्णालय येथे दाखल करण्यात आले होते. गंभीररित्या जखमी झालेल्या विद्यार्थिनीवर उपचार सुरू होते. डॉक्टरांनी तिला वाचवण्याचे शर्थीचे प्रयत्न केले, मात्र नंदुरबार जिल्हा रुग्णालयात उपचारादरम्यान विद्यार्थिनीचा मृत्यू झाला. राज्यात सध्या दहावीच्या परीक्षा सुरू आहेत. दहावी म्हणजे आपल्या आयुष्याला नवी कलाटणी देणारं वर्ष असतं. दहावीत चांगले गुण मिळवून काहीतरी मोठं करण्याचं डिंपलचं स्वप्न होतं, मात्र आता हे स्वप्नच राहिलं आहे.